आपण पाहत आहात Aapla Maharastra news.
सावधान सावधान सावधान! धरणाचे पूर्णच दरवाजे उघडले आहेत. नागरिकांनो सावधान! अप्पर वर्धा धरणाची खोली पूर्ण. अमरावती जिल्हा विशेष अपडेट, वैभव मुंदे. आपण बघत आहात Aapla Maharastra news, दिशा परिवर्तनाची. सध्याची ब्रेकिंग न्यूज. मोर्शी येथील अप्पर वर्धा धरणाचे सर्व 13ही दरवाजे उघडले असून पाण्याची पातळी वाढलेली असून अचानक मोर्शी येथील अप्पर वर्धा धरणाचे 13 दरवाजे प्रथमच उघडले आहे. म्हणून तुम्हाला काळजी घेण्याची गरज आहे. नागरिकांना अशा आमच्या माध्यमातून जारी. अतिवृष्टी पाऊस संपूर्ण भारतभर सुरू असून मध्य प्रदेश व महाराष्ट्रात सुद्धा इतर परिसरात मुसळधार पावसामुळे धरण 96% भरले. सर्व दरवाजे 55 सेंटीमीटरने उघडून विसर्ग वर्धा नदीत सोडण्यात आला. यामुळे अमरावती, वर्धा, यवतमाळ आणि चंद्रपूर जिल्ह्यांना अलर्ट जारी करण्यात आला. बघत रहा Aapla Maharastra news, दिशा परिवर्तनाची. नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. ही बातमी जनहितार्थ जारी आहे. मी भाग्यश्री वैभव मुंदेंसह आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमी सत्रात. नमस्कार.